आज सगळे ज्येष्ठाच्या कामाला लागलेले. मिस्टर पण आहे ना, झाडांना आळी लागली जरा, तर फवारणी करायची आहे. का हो, तो पंप होता ना, सगळ्या झाडांना मारलं का तुम्ही? या जास्वंदीला बी ना बऱ्यापैकी फरक जाणवत होता. हे नवीन पानं आले ना, यांना नाही काही, फक्त हम्म पूर्ण पानांना आळी लागलेली होती.
एक पान असं ठेवलेलं नव्हतं त्यांनी.
हे इथं खाली दिसतीच आहे जराशी, है ना. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे. चाललंय, मिस्टर मारत होते झाडांना औषध, थोडीशी आळी लागल्यासारखं वाटतंय, तर मग औषध मारत होते, पण नेमका पंप तुटून गेला. आणि सुमुत सुमित पण आहे ना गाड्या धुऊ राहिला आहे. गाड्या खूप खराब झाल्या, आता उघडा आहे पाऊस जरा, तर मग तो गाड्या धुतो नाही. बघा, या मिरच्याच्या रोपाला सुद्धा इथं होल केलेलं आळीनं. आणि हे झाड आहे ना, आम्ही कुंडीत म्हणजे नर्सरीतून आणलं आणि पाच सहा दिवस कुंडी नव्हती, त्यामुळे तसंच ठेवलं होतं. तर ते ना सुकून गेलं होतं, खराब झालं होतं. मी त्याचे वरचे देठ कापू शेंडे तोडून टाकलेले होते. आणि नंतरून मग म्हटलं लागतं का नाही लागतं का नाही, पण मग म्हणजे होतं का नाही, पण मग कुंडीत लावून दिलं आणि मस्त फुटायला लागले. तर हे रातराणीचं झाड आहे. हे बघा, हे असे आहे ना शेंडे, हे बघा असे हे शेंडे आहे ना मी तोडून टाकलेले होते, पानच नव्हते, फक्त काडी राहिलेली होती त्याची, पण मस्त फुटलं मग नंतर. हे बघा.
इथं सुमितच्या गाड्या धुवायच्या होत आल्या आहे. तर सुमित मला म्हणे मम्मी कंपाऊंड बी धुवून घे लगेच. तर म्हटलं थांब पप्पा, नाही ना इथं स्प्रेची बाटली बॉटल होती ना, तर तिचा पंप तुटलेला होता. तर मग ते गेलेले होते दुकानात पंप आणायला. मग म्हटलं त्यांनी फवारलं का मग नंतर धुवून घेते, तोपर्यंत तुझ्या गाड्या धुवून घेतो. तो म्हणे झाल्या आहे माझ्या गाड्या धुवून बी. हे बघा, हे संकेतनी झाड आणलेलं होतं, आणलं तेव्हा दोनच पानं होते याला, तर याला पण कीड लागली आहे जरा. तर मग मी त्यांना म्हटलं याला पण औषध मारा. आणि हे बघा, हे गावावरून कडीपत्त्याचं याचं बेलाचं झाड आणलेलं होतं, ते बी छान फुटलं आहे. हे करसुला पॅन प्लॅन्ट आणि ते, तर ते पण छान आले. आणि हे मनी प्लॅन्टला पण आहे ना थोडीशी आळाई लागल्यासारखी झाली. हे बघा, त्याचे पा याचे पण पानं आहे ना असे कुरतडले, सगळ्या झाडांचे ना पानं असे कुरतडल्यासारखे झाले. मग त्यांना म्हटलं जाऊ द्या, आज तुम्ही आहे ना हे फवारूनच घ्या एवढं. हे बघा, याचा शेंडा कसा झाला आहे करून. तर मग त्यांनी पंप वगैरे आणला नवीन आणि फवारलं. मग मग न नंतर मी घेतलं मग कंपाऊंड वगैरे धुवून.
आणि सगळे झाडं आता आहे ना पाऊस होऊन गेलेला आहे ना, त्यामुळे मस्त झालेले आहे बघा. इथं हे जास्वंदीचं झाड आहे ना, याला पण अगोदर खूप आळी लागलेली होती, आता ही नवीन पालवी फुटली, मस्त पानं आता एकदम भारी आली. नाही तर अगोदरचे पानं आहे ना सगळे होल होल आणि पूर्ण होतच नव्हते. आणि इकडे हे सोनचाफ्याचं झाड आहे ना, ते पण छान झालं आहे. हे बघा, हे याचं गुळवेलाचं आहे, किती वेळा तोडून टाकलं हे तर झाड इतकं लापाट आहे ना, म्हणजे थोडं जरी त्याला माती भेटली ना तर लगेच मुळं रोवून जातं याचे, लगेच लागून जातं हे झाड. म्हणजे त्याला जास्त असं म्हणजे काही मेहनतीची गरजच नाही त्या झाडाला आहे ना. असं जरी फेकून दिली ना काडी एखादी तर मातीत लगेच मूळ धरून घेतं ते. आणि हे कढीपत्त्यात याचं सोनचाफ्याचं झाड आहे ना, तर सोनचाफ्याच्या झाडाला पण आळी लागलेली होती. याला दररोज पाच सहा पाच सहा फुलं राहतात. हे बघा अशी आळी लागलेली, पानं याचे पण कोरतडलेली आणि ते पानाच्या कलरचीच आळी आहे ना, त्यामुळं लवकर समजत दिसत नाही आणि समजत बी नाही लवकर ही आळी आहे का पानाचा कलर आहे म्हणून. तर मग हे झाले आता ते आले आल्यावर आहे ना औषध मारून घेणार होते, तर मग मी आता घरातलं काम आवरून घेते तोपर्यंत. आणि या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला खूप मशीनचा आवाज येत असेल तर तो मशीनचा आवाज आहे ना, आमच्या समोरच बिल्डिंगचं काम चालू आहे, तर तिथं काही स्कर्टिंग वगैरे कट करत असतील ना तर ते मशीनचा खूप आवाज येतोय. हे बघा, हे आलेले होते इथं पंप घेऊन आणि औषध मारून झालं. मग ही तेलाची बॉटल आहे, देवाला तेल आणतो ना ती बॉटल आहे.
तीच राहू द्या ना.
मग त्या बॉटल रिकामी होती तर मग तिला हा स्प्रे लावून दिला यांनी.
त्या झाडांच्या तर काढून टाकल्या होत्या मी. त्या कुंड्यांना जास्त आहे, कुंड्यांना बारीक बारीक गोगलगाई आहे ना, तरी मी हे कंपाऊंड धुत असताना ना ते पाणी मारून घेते. कशाने जातील काय माहिती ते.
तर माझं कंपाऊंड वगैरे धुवून झालं, कपडे पण झालेले आणि आता मी स्वयंपाकाला लागली. तर छोलेची भाजी करते आज. छोले उकडत टाकीते कुकरमध्ये, त्याच्या चांगले चार पाच शिट्ट्या करून घ्यायला लागेल तेव्हा ते शिजले जातील. त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, थोडंसं मीठ टाकते आणि चार पाच शिट्ट्या करून घेते याच्या. आणि आज शनिवार आहे, शनिवारची लगेच इकडं शनिवारची लाईट जाऊ शकते, तर बारीक करून घेते मिक्सरमध्ये. तर लाईट जाईल म्हणून कांदा कापू राहिले, पडले छोले बी चांगल्या सहा सात शिट्ट्या केल्या त्या पडले ते. तेल उभी टाकले ते.
मोहरी टाकली, थोडासा हिंग, हळद, कढीपत्ता आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकली याच्यातच. आणि आता कांदा टमाट्याची प्युरी टाकते आणि याच्यात थोडीशी ना दालचिनी टाकायची. दालचिनी टाक टाकली का टेस्ट चांगली येते. थोडेसे ना घट्ट यायसाठी थोडेसे छोले घेतले मी दळून. ही चांगली आता तेल सुटेपर्यंत शिजू द्यायची. आता हे चांगलं परतलं आहे, याला लाल तिखट टाकीते. आता मी एकच चमचा टाकीते, ही तरीची एक चमचा आणि छोले मसाला. मी काही जास्त तिखट नाही खाते, त्यामुळं दोन अडीच चमचे हा छोटा छोटा छोले मसाला. आणि आता वरतून छोले टाकून द्यायचे. आपल्याला पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं वरतून. छोलेची भाजी थोडंसं मीठ टाकी द्यायचं. अगोदर उकडायला पण टाकलेलं होतं ना, आता पण थोडंसं टाकते चवीपुरतं. आणि थोडीशी वरतून साखर टाकायची, ती टाकायची थोडीशी हे करून चुरगळून टाकायची लसूण मिरची. दहा मिनटं चांगली आता उकळी येऊन द्यायची त्याला आणि मग नंतर वरतून कोथिंबीर टाकायची. आता इकडच्या गॅसवरतून भात टाकून देते, पाणी उकळून देते चांगलं. काल आहे ना छोले आणि मटकी टाकली होती भिजत, तर ही पण बांधून ठेवायला लागेल, घोळून घ्यावं लागेल ही पण, मग बांधून ठेवायला लागेल. तापले पाणी, याच्यात तांदूळ धुवून ठेवले होते पाच दहा मिनिटं अगोदर. याच्यात आहे ना थोडंसं मोकळा व्हायला लिंबू पिळते. एकच वाटीचा भात घातलाय, कारण की भात जास्त काही कोणी खात नाही, सुमित पण नाही खात खात भात आणि मी पण नाही खात.
तर थोडंसं तेल टाकलं. तर भाजी चांगली उकळली आता. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आता वरतून. कोथिंबीर धुवून ठेवली होती, धुवून आणि कापून. आणि आता सुमितला आहे ना याच्यात थोडीशी शेवभाजी केली आहे, तर त्याच्यात थोडीशी शेव ही सुमितला थोडीशी शेवभाजी केली आहे, तो काही खात नाही छोलेची भाजी. आणि ही आणि इकडं जिरा राईस. तर भात शिजवून घेतला आणि जिऱ्याची फोडणी दिली आहे भाताला. आम्ही नेपाळला जायचो ना तर तिकडं असंच फ्राईड राईस भेटायचा, शिळा भात राहायचा तो गरम करून द्यायचे. हा शिळा नाही आपला, ताजा भात केला आहे मी. आणि जिरे, गावठी तूप आणि कोथिंबीर टाकून थोडासा परतवून घ्यायचा. मस्त झाला जिरा राईस आणि छोलेची भाजी पण झाली माझी. हे बघा छोलेची भाजी झाली आहे, मस्त घट्ट झाली. आणि इथं सुमितला शेवभाजी केली, पोळ्या पण झाल्या, काकडी कापते. तर झाला आहे स्वयंपाक माझा. सुमितला शेवभाजी केली आणि आम्हाला छोलेची भाजी केली, जिरा राईस केला आणि पोळ्या केल्या. त्या सुमितला आवडत नाही पण मग त्याला बी दिली, त्याला म्हटलं खाऊन बघ कशी लागते, मग दिले. आता सुमित आलाय लायब्ररीतून, त्याला भूक लागली, त्याला देते जेवण करायला. आणि कोणतरी पाहुणे आलेले आहे त्यांचे मित्र वगैरे, तर मग ते आहे गप्पा मारताय हॉलमध्ये. मग म्हटलं त्याला तोपर्यंत मग सुमितला भूक लागली तर त्याला जेवण करायला. तर हे बघा सुमित इथंच किचनमध्ये बसलाय जेवण करायला. खाल्ली तर कळतं रे कशी लागते, तू खातच नाही म्हणून म्हणत राहतं सारखा, आवडत नाही आवडत नाही.
चांगली झाली एकदम.
मस्त झाली ना शेवभाजी बी खाई होता, त्यामुळंच म्हटलं खातो का नाही हा, मग तुला शेवभाजी करून आम्हाला केली मग छोलेची भाजी.
हम्म. ही पण चांगली झाली शेवभाजी.
हा ना.
हम्म.
आणि जिरा राईस कसा झाला आहे बघ बरं, खाऊन बघ. त्याला गावठी तुपाची फोडणी दिली जरा.
मस्त आलाय.
हा ना.
हम्म.
चल.
आपण जो हॉटेलमध्ये खातो ना, एकदम त्याच्यासारखं लागू राहिला.
हां. हा का?
हम्म.
चल कर जेवण आता तू,
हा.
आम्ही बसतो नंतर. आमचं जेवण वगैरे झाले आणि हे निघाले होते ड्युटीवर.
वगैरे
सगळं आवरलं आहे आणि साडेतीन वाजले. ऊन बी खूप आहे आज, पाऊस उघडला आहे, ऊन खूप लागतंय. तर मग चला तर मग तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल आम्ही कुठं कुठं गेलो काय ते. चला.
हे बघा, आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे आहे ना बरीच गर्दी आहे नाशिकला आणि पाऊस पण उघडा आहे, त्यामुळे भरपूर गर्दी दिसते. तर आलेलो आहे आम्ही शालीमारला, पोचलेलो आहे. हे बघा, आज आहे ना सुट्टीचा दिवस असल्यामुळं खूप गर्दी. आणि इथं विशाल वाल्याच्या इथं आलेलो आहे पातळ बघायला.
तो लाल नहीं गदवाल मध्ये पण दाखव बरं. जो कलर पाहिजे तोच भेटून नाही राहिला.
लाल नहीं आएगा वो, अलग कलर आता है। ये डिजाइन अलग आता है, वो अलग आता डिजाइन. ये ऐसा आएगा जो आपने दिखा, ये देखो क्या आएगा लाल, ये ऐसे कलर आता है, ये ऐसे कलर आता है, ये देखो है तो है.
मोर पंखी छान एवढे कलर तुम्हालाच घ्यायचं ना स्वतःला? छान वाटेल आपल्याला. कॉम्बिनेशन छान आहे, कॉन्ट्रास्ट छान आहे. ह्याला कॉम्बिनेशन छान आहे, पैठणी कॉम्बिनेशन.
इथं ना रांगोळीचे साचे घ्यायचे मला, तर आली रांगोळीचे साचे घ्यायला. आणि गाडी लावायला सुद्धा जागा नाही आज, एवढी गर्दी आहे. तुम्ही आलाय गाडी लावून तिकडं.
आठ वाजले जवळपास आम्हाला यायला. रोडला पण खूप गर्दी होती, काहीतरी मिरवणूक चालू होती गणपतीची आणि ढोल ताशे वगैरे, तर खूपच गर्दी होती तिथं बी मेन रोडला. नाही तर आम्हाला गणपती पण बघायला जायचं होतं, पण सुमितला म्हटलं नको जाऊ दे, त्या गर्दीतच किती वेळ, ता एक दीड तास आमचा तिथंच गेला त्या गर्दीमध्ये. मग म्हटलं चला आता उद्याकडं यांना सुट्टी आहे, बघू मग आता उद्या त्यांच्याबरोबर जाईल, नाही तर मग परवाकडं वगैरे जाऊ आम्ही सुमित आणि मी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.